नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मी कालचा व्हिडिओ केलेला होता की Thr आता नवीन जे आपल्याला पॉकेट येणार तर त्या पद्धतीने करायचं आहे. तर तुम्हाला एक पहिला प्रश्न बऱ्याचशा भगिनींच्या कमेंट आहेत की आपला Thr हा नोंदवला जाते, तर त्याचं उत्तर त्याचं सोल्युशन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाकडे 3 प्रकारचे पाकिट आले, कोणाकडे 4 प्रकारचे, त्याचं पण तुम्हाला सोल्युशन आपल्याला काय करायचं हे पण सांगणार. व्हिडिओ पूर्ण पहा, अगदी थोडक्यात मी सांगणार आहे. बघा, जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं ह्या पद्धतीने भरलेले दिसत असेल 25 डेज, म्हणजे मागचा जो Thr आपला भरलेला आहे तो दिसत असेल. असं जर तुम्हाला दिसत असेल तर भगिनींनो लक्षात ठेवा. आता स्क्रीनशॉट तुम्हाला झूम करून दाखवायचं होतं. बघा, म्हणजे सगळ्याच लाभार्थ्यांचं तुम्ही पाहिलं तर सगळ्याच लाभार्थ्यांचं हे 25 दिवस दिसत असल्यामुळे मला देखील भरता येत नव्हता. पण आपल्या एका ताईंच्या कमेंटवरून मला लक्षात आलं की आपल्याला काय करावं लागणार आहे. तर बघा भगिनींनो, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला हे आपलं आणखी याच्यावर जायचं आहे. आणखी याच्यावर गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला लॉग आउट व्हायचं आहे. तर बघा, ह्या ॲरोला तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग तुम्ही आपल्या म्हणजे आपण लॉगआउट होऊन सांगण्याचा अर्थ असा की लॉगआउट जर केलं तर तुमच्या बऱ्याचशा ह्या समस्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुठली समस्या येत असेल तर तुम्ही हीच पद्धत वापरा. आणि तुमचं कुटुंब सर्वेक्षण जरी दिसत नसेल तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला हा प्रयोग एकदा दोनदा करायचा आहे. म्हणून पूर्ण दाखवत आहे की लॉगआउट कसं व्हायचं. ठीकवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर मग इथं आपला लॉगिन नंबर टाकायचा आहे, इथं IMPN टाकायचा आहे, 4 अंकी असं टाकून घ्यायचं आणि लॉगिन करून घ्यायचं आपला नेहमीप्रमाणे. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता. तर बघा, आता मी ज्या 2 लाभार्थ्यांचं भरलेलं होतं त्या 2 लाभार्थ्यांचं 25 दिसत आहे, परंतु बाकीच्या लाभार्थ्यांचं जर तुम्ही पाहिलं तर त्यांचं 0 झालेलं आहे. म्हणजे आपण आता आरामात त्यांचा Thr भरू शकतो. आता मी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये ते दाखवते देखील, कारण काल मी व्हिडिओच्या माध्यमातून करत असताना मला देखील माझे लाभार्थी भरता आले आणि फक्त जे 2 नवीन 0 ते 6 महिन्याचे, 3 ते 6 महिने तर 3 वर्षामध्ये जे गेले त्यांचाच Thr मला नोंदवता आला, परंतु बाकीच्यांचा नोंदवता आला नाही. पण मला एवढ्या खूप साऱ्या कमेंट आल्या, त्याच्यातनं एका ताईंची कमेंट आली, त्याच्यामध्ये त्या ताईंनी सांगितलं की ताई तुम्ही लॉगआउट व्हा आणि परत लॉगिन करा, म्हणजे तुम्हाला देखील Thr नोंदवता येईल. म्हणजे आपल्या बऱ्याचशा भगिनी ह्या खूप हुशार आहेत याचा अर्थ हा सिद्ध होतो, परंतु मी तुम्हाला माझ्या रूपाने सांगत असते, एवढं लक्षात ठेवा. आता आपण प्रत्यक्षामध्ये बघणार आहेत की आपल्याला Thr कसा टाकता येईल. तर बघा, मी आता माझे 2 लाभार्थ्यांचा भरलेला आहे, तिसऱ्या लाभार्थ्याचा भरणार.
आता तुमचा जो दुसरा प्रश्न आहे की तुमच्याकडे कोणाकडे, म्हणजे मी त्या पावत्या देखील पाहिल्या, जो कम्युनिटीचा ग्रुप आहे त्याच्यावर मी पाहिल्या का काहींकडे खरंच तीन प्रकारचं धान्य म्हणजे तीन प्रकारच्या पॉकेट आलेल्या आहेत आणि काहींकडे चार प्रकारचे पॉकेट आलेत. काहींच्या मनात संभ्रम आहे की चार प्रकारचं आलेलं आहे तर आम्ही 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थ्यांना 7 पाकिटं देणार आणि गरोदर स्तनदाला 6 पाकिटं द्यायची आहेत, मग आपण 6 भरायची का नाही? मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलं, ज्यांच्याकडे चार प्रकारचे गोष्टी म्हणजे चार प्रकारचे पॉकेट आलेले आहेत की तुम्हाला काल पण मी सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगून दिलं की चार प्रकारचे पॉकेट आले म्हणजे आपल्याला चारच पॉकेटांची इथं संख्या टाकायची आहे. आधी आपण दिवसवर क्लिक करू. काही एका ताईचं म्हणणं होतं की ताई मी आज करत आहे तर 24 दिवस येत आहे, तर नाही 25 दिवस येतील. तुम्ही व्यवस्थित स्क्रोलिंग करा, तुम्हाला नक्कीच 25 दिवस येतील आणि 25 दिवस आल्यानंतर आपल्याला 25वर क्लिक करायचं. हे मी कालच्या वेळेस सांगून झालं, परंतु आज का करावं लागलं कारण की तुमची ही समस्या पण खूप महत्त्वाची. तर बघा, जिथं 3 प्रकारचे पाकिट आलेले आहेत ते जरी तुम्हाला डबलचे द्यायचे असतील पण पाकिट आपल्याला इथं फक्त 4चा आकडा आहे, कारण कोणाकडे 4 प्रकारचे पाकिट आले तर कोणाकडे 3 प्रकारचे. तर ज्यांच्याकडे 3 प्रकारचे आले असतील त्यांनी 3वर क्लिक करा आणि ज्यांच्याकडे 4 प्रकारचे आले असतील त्यांच्यावर 4वर क्लिक करा. पण आमच्याकडे कुठल्याच प्रकारचं आलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला समजायला मार्ग नाही. परंतु मी सोलापूरच्या ताईंची पावती बघून 4वर सांगितलं, परंतु बाकीच्या ठिकाणी 3 पण आलेला आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला आमच्या जळगाव जिल्ह्याला काहीच पर्यायच नाही, कारण की THRची तारीख निघून गेली की पुढे प्रॉब्लेम होणार. त्याच्यामुळे सध्या रँडमली सगळे 4वर क्लिक करून मोकळे होणार, त्याच्याशिवाय आमच्याकडे काहीच पर्याय नाही. पण एकदा आलं म्हणजे पुढच्या महिन्याला ती चूक होणार नाही, म्हणून ह्या महिन्याला सध्या तरी आम्ही 4वरच क्लिक करत आहोत आणि 4 पॉकेट दाखवूनच आम्ही फॉर्म हा सबमिट करणार आहे अशा पद्धतीने. आणि एक ठोक सगळ्यांचं करून घ्या. बघा, या पद्धतीने तुम्हाला एक ठोक सगळ्यांचं करून घ्यायचं, एक एक करायचं नाही तर सगळ्यांचं करून घ्यायचं. काल कसं मला व्हिडिओ मोठा होत होता, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त बघायला त्रास झाला असता, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या रूपाने एक दोन उदाहरणं करून दाखवले. परंतु आपल्याला हे सगळं करायचं आहे, एक ठोक सगळे भरून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच मग सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक करायचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे 3 पॉकेट आले त्यांनी फक्त 3च पॉकेट टाका, ज्यांच्याकडे 4 आले असेल त्यांनी 4 टाका आणि 25 दिवस हे येत आहेत. व्यवस्थित स्क्रोलिंग करा, नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे देखील हे होऊ शकतं. आणि कुटुंब सर्वेक्षण केलेलं जर तुमचं दिसत नसेल तर कुटुंब सर्वेक्षण हे कुठंच जाणार नाही, डबल भरू नका, फक्त लॉग आउट व्हा आणि परत लॉग इन करा. तुम्हाला कुटुंब सर्वेक्षण देखील तुमचं जसेचं तसंच दिसेल. तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुठची कोणतीही अडचण आली तर एकच करायचं, लॉग आउट व्हायचं आणि परत लॉग इन करायचं. याच्याने काम झालं नाही तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अनइन्स्टॉल करायची आणि परत इन्स्टॉल करायचं, याच्याने देखील तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. तर सध्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतोय तो म्हणजे नवीन नोंदणी. आता मी जवळजवळ मागच्या महिन्यामध्ये 7 नोंदणी केल्या, ह्या महिन्यामध्ये देखील 2 नोंदणी केल्या, मला अडचण आली नाही, पण आपल्या बऱ्याचशा भगिनींना अडचण येत आहे. तर याच्यावर सध्या सोल्युशन नाही, परंतु ज्यांचं मला व्यक्तिशः नोंदणी करता येईल त्यांची मी माझ्या माध्यमाने करणार, एवढंच सांगते. आणि तुम्हाला याच्याने खरोखर तुमचा उपयोग झाला का, तुमचं पोषण ट्रॅकर ओपन झालं का, हे पण मला सांगा. आणि आज 10 वाजेच्या आत जर तुम्हाला व्हिडिओ हा येऊन गेला तर तुम्ही लगेच करून पहा, नाही तर उद्या करा आणि उद्या तुम्ही हे भरून घ्या. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.